भंडारा शहरातील गांधी चौकातील सार्वजनिक वाचनालयाला राज्यसभा खासदार प्रफुल्ल पटेल यांनी भेट दिली. राज्यसभा खासदार तथा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष प्रफुल्ल पटेल हे दिनांक 2 मार्च रोजी भंडारा जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले असताना सायंकाळी 5 वाजता दरम्यान भंडारा शहरातील गांधी चौकातील सार्वजनिक वाचनालयाला भेट दिली आणि वाचनालयाच्या पदाधिकाऱ्यांसोबत चर्चा केली. यावेळी पुस्तके पाहताना 1282चे हस्तलिखित पुस्तक खासदार प्रफुल्ल पटेल यांच्या हाती लागले. त्या पुस्तकाला अतिशय योग्यरित्या इतका मोठा काळ संग्रहित ठेवणे ही वाचनालयाच्या कार्यकुशलतेची खरी पोचपावती आहे, असे मत यावेळी खासदार प्रफुल्ल पटेल यांनी व्यक्त केले. याप्रसंगी आमदार राजू कारेमोरे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे भंडारा जिल्हाध्यक्ष तथा माजी राज्यमंत्री नाना पंचबुद्धे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश महासचिव धनंजय दलाल, अभिषेक कारेमोरे आणि अनेक मान्यवर प्रामुख्याने उपस्थित होते.